नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, रत्न मराठी मीडियावर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि ऐश्वर्या ताईंचं सुद्धा खूप खूप स्वागत रत्न मराठी मीडियावरती. आज सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेचा 500वा एपिसोड टेलिकास्ट होणार आहे झी मराठी वाहिनीवरती आणि त्यानिमित्ताने आम्ही सेलिब्रेशन करतोय त्यांच्या सेटवरती, त्यानिमित्ताने आम्ही चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम खूप खूप अभिनंदन तुमच्या संपूर्ण टीमचं. तुमचं एखादी मालिका 500 एपिसोडचा टप्पा गाठणं हे कलाकाराला शक्यतो माहिती नसतं, आपण किती एपिसोड्स पर्यंत जाणार आहोत तिकडे.
नाही, आजकाल माहिती असतं, कारण आपण म्हणजे आमच्या स्क्रिप्ट्स येतात त्याच्यावर एपिसोडनुसारच स्क्रिप्ट्स येतात, त्यामुळे माहीत असतं. फक्त हे लोकांना माहीत नसतं की एखाद्या एपिसोड मागे किती लोक असतात, किती लोक त्याला जोडले गेलेले असतात आणि ते जास्त महत्वाचं आहे. म्हणजे मला असं वाटतं की 500 एपिसोड्स हे त्याच्याशी जोडणाऱ्या 100 लोकांचे संसार फुलवतात. कारण म्हणजे ही इंडस्ट्री आहे आणि या इंडस्ट्रीमध्ये रोजगार निर्मिती होत असते आणि एक सिरियल ज्यावेळेला एंटरटेनमेंट म्हणून केली जाते, ती तुम्ही पाहता, त्याबरोबर त्याचा आर्थिकदृष्ट्या सुद्धा इतका फायदा असतो की 100 कुटुंब त्याच्यावर पोसली जातात आणि त्या 100 कुटुंबांचे म्हणजे त्या 100 लोकांचे हात ज्यावेळेला लागतात तेव्हा एक एपिसोड तयार होतो. मला वाटतं ही गणितं लोकांना माहीत नसतात की एखादा नाही आवडला, आवडला हे आपण खूप असं लाईटली बोलतो, पण त्याच्यामागे खूप प्रत्येकाची खूप मेहनत असते. त्यामुळे 500 एपिसोड्स होणं, 1000 एपिसोड्स होणं हे खरंच क्रेडिटेबल आहे.
निश्चित, पण जेव्हा तुम्ही कॉन्ट्रॅक्ट साईन करत असता तेव्हा कोणी विचारत नाही.
नाही, तेव्हा नसतं. कॉन्ट्रॅक्ट साईन करतो तेव्हा 1 वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट असतं, पण असं काहीच ठरलेलं नसतं. ज्या वेळेला ती सिरियल लोकांना पर्यंत पोहोचत नाही किंवा लोकांना आवडत नाही त्यावेळेला ती लवकर बंद केली जाते किंवा काही काही वेळेला चॅनलच्या स्ट्रॅटेजीज बदलतात तेव्हाही एखादं प्रोजेक्ट लवकर बंद केलं जातं. त्यामुळे जेव्हा साईन करतो तेव्हा माहीत नसतं किती एपिसोड्स होणार आहेत, पण सिरियल चांगली चालली तर ते एपिसोड्स वाढत जातात. म्हणजे ते एक्सटेन्शन्स मिळत मिळत पुढपर्यंत जातो आपण.
पण हे माहीत नसणं हे कलाकारासाठी फायद्याचं असतं की तोट्याचं असतं? अडकून राहणं होतं की मग आणखीन?
मला असं काहीच वाटत नाही. मला असं वाटतं की तुम्ही एखादं कुठलंही प्रोजेक्ट असेल, मग भले ते नाटक असेल, सिरियल असेल, त्याच्याशी तुमची कमिटमेंट खूप महत्वाची आहे. त्यामुळे अडकून राहणं हा विषय कधी मला वाटतच नाही. म्हणजे बऱ्याच वेळा असंही होतं की एखाद्या एक प्रोजेक्ट चालू असताना अनेक चांगली प्रोजेक्ट्सही सोडावी लागतात, पण तेव्हा त्याचं दुःख होतं, पण असं नाही वाटत की अरे बापरे हे आपण का करतोय, आता चालू प्रोजेक्ट का करतोय, असं कधी वाटत नाही. कारण ते आपलं असतं, त्याच्याशी एक अटॅचमेंट असते आणि ती कमिटमेंट असते. आणि मला असं वाटतं की आपण या गोष्टी जर पाळल्या तरच प्रोफेशनली आपण जास्त काळ काम करू शकू आणि आपलं डोकं शांत ठेवून काम करू शकू. त्यामुळे मला अडकलंय असा फील कधीच येत नाही. मला असं वाटत असतं की जे प्रोजेक्ट जास्तीत जास्त काळ त्याच्यात जीव आहे तोपर्यंत ते चालू राहावं आणि ते सगळ्या लोकांपर्यंत पोहोचत राहावं.
निश्चितच. पण या मालिकेच्या बाबतीत एक खूप सकारात्मक गोष्ट आहे अशी की आम्ही पण जेव्हा मालिकेच्या एपिसोड्स खाली किंवा ज्या प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया वाचतो तर खूप पॉझिटिव्ह प्रतिक्रिया आहेत. असं नाहीये की काही मालिकांच्या बाबतीत जे आता बंदच करा तर खूपच झालं आता हेच, असे खूप कमी पर्सेंटमध्ये आहेत, पण पॉझिटिव्ह खूप जास्त आहे.
बरं.
सो अशा पद्धतीच्या कॉमेंट्स प्रेक्षकांकडून येणे हे कलाकारांसाठी आणि त्या मालिकेसाठी किती सकारात्मक असतं, तुम्हाला किती सकारात्मक ऊर्जा देणार असतं?
नक्कीच सकारात्मक असतं. ज्यावेळेला आपण लोकांसाठी मालिका करतो त्यावेळेला त्यांना ती आवडणं हे आमच्यासाठी महत्वाचंच असतं. पण ज्यावेळेला तू म्हणतोस तसं निगेटिव्ह एखाद्या सिरियलच्या बाबतीत निगेटिव्ह मतं येतात, तेव्हा मला असं वाटतं की प्रत्येकजण आपापल्या परीने 100% आणि चांगलाच प्रयत्न करत असतो. काही काही वेळेला गोष्ट लोकांना रुचत नाही आणि 100 लोक असतील तर 100 लोकांच्या मनाप्रमाणे एखादं प्रोजेक्ट नाही करतायत आपल्याला. त्यामुळे त्यातल्या 60% लोकांना आवडणारं, त्यांच्या रुचीला साजेसं असंच आपण एखादं प्रोजेक्ट करतो. त्यामुळे उरलेल्या 40% लोकांना असं वाटू शकतं की अरे वाईट आहे, बंद करा. मगाशी मी तेच म्हणत होते की आपण खूप म्हणजे उचलली जीभ लावली टाळ्याला असं म्हणून एखादं प्रोजेक्ट बंद करा असं म्हणतो, पण त्याच्यामागे खूप लोक कार्यरत असतात, खूप लोकांचे संसार त्याच्यावर अवलंबून असतात. त्यामुळे मला असं वाटतं की त्याच्यात काय चांगलं घेण्यासारखं आहे किंवा त्याच्यातनं काय चांगलं होण्यासारखं आहे याचा विचार केला तर आपल्याला ते सुसह्य होतं. किंवा टेलिव्हिजन आहे शेवटी, तुम्हाला एखादी गोष्ट आवडत नसेल तर तुम्ही ते बंद करू शकता, पण त्याच्यासाठी सतत निगेटिव्ह बोलणं गरजेचं नसतं. आमच्या सिरियलला तुम्ही खूप आपलेपणाने स्वीकारलं आणि मला असं वाटतं की त्याचं क्रेडिट लेखकांना आणि दिग्दर्शकांना आणि आमच्या प्रोडक्शन टीमला आहे, कारण ती गोष्ट जी रेग्युलर नाहीये, जी आपल्या आजूबाजूला घडते अशातली गोष्ट नाहीये, काहीतरी नवीन क्रिएट केलेली गोष्ट आहे आणि ती तेवढ्याच रंजक पद्धतीने पोहोचवणं हे खूप महत्वाचं आहे. त्यामुळे त्यांच्याकडून जे आम्हाला स्क्रिप्ट येतं, जी स्टोरी डेव्हलप केली जाते तीच एवढी रंजक आहे. म्हणजे जसं लहानपणी चांदोबातल्या गोष्टी वाचायला आवडायच्या किंवा परिराज्य आहे, तिकडे अमुक घडतं, एक राक्षस येतो, तर त्या झोनमध्ये जाणारी ही गोष्ट आहे. तर ती तेवढी इंटरेस्टिंग हुक पॉइंट्स त्याचे धरून ठेवणं हे मला वाटतं क्रेडिटेबल आहे आणि मजा येते करायला.
निश्चितच. पण मला खूप मागे जायचंय, जेव्हा ही मालिका तुम्हाला ऑफर झाली कुठल्या गोष्टी प्रामुख्याने तुम्ही बघितल्या होत्या आणि त्याला हा म्हटलं?
मी आयरिसचं प्रोजेक्ट असेल तर मी म्हणजे कुटुंब झालंय आमचं आयरिस प्रोडक्शन हे, त्यामुळे आयरिसचं प्रोजेक्ट असेल तर मी फार विचारच करत नाही, कारण मनीषला मी कुठल्या पद्धतीची कामं करते, मला काय करायला आवडतं आणि मी काय करू शकते याचा त्याला करेक्ट अंदाज आहे. त्याच्यामुळे त्याच्याकडून आलेला प्रोजेक्ट उलट मी माझ्याकडे जर एक सिरियल बंद झाली आणि दुसरी सुरू व्हायच्या आधी वेळ असेल तर दुसरं प्रोजेक्ट आल्यावर मीच मनीषला फोन करते की अरे आपलं काही येतंय का, तर मी थांबते, म्हणजे हो मी घेतलंय दुसरं प्रोजेक्ट. त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही 12 तास शूटिंग करत असता, 12 तास सेटवर असता, तर तिथलं वातावरण खूप कम्फर्टेबल असणं, खूप छान असणं हे जास्त गरजेचं आहे आणि त्या तशा वातावरणात तुम्ही जास्त चांगलं काम करू शकता. आयरिस प्रोडक्शनची माझी ही तिसरी सिरियल आहे, पण आम्ही प्रत्येक सिरियल 3-3 2-2 वर्ष केले आहेत आणि इथे मला कधीच असं वाटलं नाही की अरे बापरे आता कुठे येऊन आपण काम करतोय. म्हणजे इव्हन लॉकडाऊनच्या काळात सुद्धा आम्ही सिल्वासाला जाऊन काम करत होतो, पण तिथेही आम्हाला असं वाटत होतं की चालू राहावं, हे असंच चालू राहावं इथे, तर ते जास्त महत्वाचं आहे. त्यामुळे आयरिसकडनं ज्या वेळेला प्रोजेक्ट येतं त्यावेळेला बाकी कुठल्या गोष्टी डोक्यातच येत नाही, होच म्हटलं जातं. आणि तसं मी हो म्हटलं, म्हणजे मी फार विचारच केला नाही.
निश्चितच, पण मला आवर्जून इथे उल्लेख करायचा आहे तुमचा सोशल मीडिया, एक तुम्ही टेलिव्हिजनवर तुमचा एक वर्ग आहे, नाटकाकडचा तुमचा एक वर्ग आहे आणि तुमचा चित्रपटांचा सुद्धा एक प्रेक्षक वर्ग तुम्ही क्रिएट केला. आणि आज या प्रकाश झोताचं जे सगळं जग आहे, जिथे सोशल मीडियावरती आपण खूप आता स्वतःला खूप प्रेझेंट करत असतो लोकांसमोर, तिकडे सुद्धा तुमचा खूप मोठा प्रेक्षक वर्ग तुम्ही तयार केलेला आहे. आजच्या नव्या पिढीला सुद्धा लाजवेल अशा पद्धतीने तुम्ही तिकडे वावरता. सो हे सगळं तुम्ही कुठून शिकलात, कसं शिकलात आणि कसं त्याच्यावरती वावरताना तुमचा अनुभव आहे?
मला शिकले म्हणशील तर एक तर सोयरे सकळ नावाचं नाटक करत होते मी 2016 मध्ये, आणि तेव्हा अश्विनी कासारनी आमचं अकाउंट, माझं आणि आवीचं अकाउंट सुरू केलं इन्स्टावर की आपल्याला नाटकाचं प्रमोशन करता येईल. भद्रकालीचं नाटक होतं तेव्हा माझं अकाउंट सुरू झालं, पण मी ऍक्टिव्ह नव्हते कारण मला त्यातलं माहितीच नव्हतं काही. आणि त्याच्यानंतर मधुरा जोशी, जिथे मी श्रीमंताघरची सून करत होते, तिथे ती माझे बरेच कंटेंट ती क्रिएट करायची माझ्यासाठी. तरी मी थोडीशी पॅसिव्ह होते, पण इथे आल्यानंतर तितिक्षा खूप ऍक्टिव्ह होती आणि मग तिच्याकडून मी खूप गोष्टी शिकले की म्हणजे you won't believe की रीलवर आपल्याला लिहायचे असतात, POVs लिहायचे असतात, ते कसे लिहायचे इथपासून मी शिकले. आणि मला असं वाटतं की मला मजा येत गेली, त्यामुळे मी त्याच्यात ऍक्टिव्ह झाले. रील्स करताना पण मला असं वाटतं की 15 सेकंद असतात, 10 सेकंद असतात, त्याच्यात एक जनरल थॉट असतो, एक जनरल गाणं असतं ज्याच्यावर हजारो करोडो लोक कंटेंट क्रिएट करत असतात. तर त्यातलं तुम्हाला काय आवडतं, तुम्हाला काय येतंय, ते तुम्ही क्रिएट करण्यामागचा जो आनंद आहे तो मला जास्त आवडतो. आणि मला असं वाटतं की प्रत्येकाने फिट असलं पाहिजे, प्रत्येकाने प्रेझेंटेबल असलं पाहिजे. म्हणून मी जे वर्कआउट करते किंवा मी रोजच वर्कआउट किंवा योगा करते ते मी शेअर करत असते, भले स्टोरीतनं असेल, रील्समधनं असेल, की त्यांनी समोरच्याला ॲटलिस्ट 10 वेळा बघितल्यावर तरी वाटेल की अरे आपण हे करून बघावं. आणि फिट असणं खूप गरजेचं आहे आजकाल, त्याच्याशिवाय आपल्याला म्हणजे काहीच पर्याय नाहीये आणि आम्हाला तर नाहीच आहे. त्यामुळे अशा गोष्टी ज्या मला महत्वाच्या वाटतात, प्लांट्स असतील किंवा मी ॲनिमल कम्युनिकेशन करते, त्याच्या बाबतीत मी माझ्या चॅनलवर बोलत असते, किंवा आता मी YouTube channel सुरू केलंय, त्याच्यातनं पण मी असेच काही काही व्हिडिओज जे लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे, तर तसं काहीतरी करत असते. आणि मला वाटतं म्हणून मी ऍक्टिव्ह असते, कारण मला खूप काही काही सांगायचं असतं की हे पण बघा, हे पण बघा, अशा पद्धतीत स्वतःला मोटिवेट करा. आणि लोकांनी ज्यावेळेला छान म्हटलं जातं किंवा काही काही रील्स आमची छोटी छोटी असतात जी मिलियन्स मध्ये जातात, तेव्हा त्यांचं कौतुक होतं, तेव्हाही वाटतं की अरे छान आहे, म्हणजे मजा येते करायला, मग अजून काहीतरी विचार करावा. तर मला वाटतं ही क्रिएटिव्हिटी आणि हे गिव्ह अँड टेक आहे, हे चालू राहिलं तरच आपल्याला जगताना काहीतरी एक एनर्जी मिळते आणि ती महत्वाची आहे.
निश्चितच, निश्चितच. पण ह्या सगळ्यामध्ये काही निगेटिव्ह कमेंट सुद्धा तुम्हाला येऊन गेलेले आहेत, तुम्ही अनेकदा त्याच्यावरती बोललेला सुद्धा, त्या कशा टॅकल करता तुम्ही?
बरोबर. एकतर सुरुवातीला मला खरंच खूप त्रास व्हायचा. म्हणजे मला असं वाटायचं की तुम्ही वाईट म्हणा, पण ते चांगल्या शब्दात वाईट म्हटलं गेलं पाहिजे. त्याच्या पलीकडे तुम्ही वाईट का म्हणू नका, कारण हे प्रत्येकाचं आयुष्य आहे. म्हणजे आमच्या बाबतीतच नाही, मी बाकी बऱ्याच जणांच्या बाबतीत पण बऱ्याच लोकांना बोलताना बघते, तेव्हा मला असं वाटतं की त्यांची त्यांची आयुष्य आहेत, त्यांना जे पटतं, त्यांना जे योग्य वाटतं ते लोक ते करतात. आणि आपल्याकडे बटन असतं ना, आपण अनफॉलो करू शकतो. तुम्हाला कोणीच कंपल्शन केलेलं नाही की आम्ही जो कंटेंट क्रिएट करतो किंवा कोणीही फॉर that matter, तो तुम्ही बघितलाच पाहिजे असं कंपल्शन नाहीये. तर तुम्हाला जर आवडत नाही तर तुम्ही त्याला त्रास देण्यापेक्षा, त्याला हॅरेसमेंट करण्यापेक्षा, बुली करण्यापेक्षा तुम्ही अनफॉलो करा, ते सोपं आहे. पण काहींना त्याच्यातच आनंद असतो. त्यामुळे असं लक्षात आल्यानंतर आणि दुसऱ्या बाजूने आपल्याकडे तसा कायदाही नाहीये. मी काही गोष्टी पोलीस स्टेशनमध्ये रीतसर कंप्लेंट केली होती काही लोकांच्या बाबतीत की ह्या लोकांकडनं अशा अशा कमेंट्स येतात आणि ज्याचा काही अर्थच नाहीये, म्हणजे खूप त्रासदायक आहेत त्या. तर एका पॉइंटला मला पोलिसांनी सांगितलं की नाही, आपल्याकडे असं काही लॉ नाहीये. मग त्यानंतर मी ठरवलं की मग जसं मी त्यांना सांगते तसं माझ्याकडे पण बटन आहे, मी त्यांना ब्लॉक करू शकते. त्यामुळे हल्ली मी ब्लॉक करते. मला एक जरी वाईट कमेंट आली तर मी त्यांना ब्लॉक करते की नको, तुम्ही मला बघू नका, मी तुम्हाला बघणार नाही, मला माझं आयुष्य छान हवंय, त्याच्यात मला अशी काहीच निगेटिव्हिटी नको. त्यामुळे ते मला आता जरा सोपं जात आहे.
निश्चितच अविनाश सरांचा उल्लेख इथे केलाच पाहिजे. तुमच्यात आणि त्यांच्यात आता चढाओढ सुरू झाली असं आम्हाला दिसतं. ते एक रील टाकतात, मग तुम्ही टाकतात, मग एकत्र तुम्ही करता, कसं असतं ते सगळं?
हो, अवी जास्त उत्साही आहे, त्याला खूप या गोष्टी आवडतात आणि तो त्याला नाचायला, एन्जॉय करायला त्याला खूप आवडतो. तो लोअर परळचा आहे, त्यामुळे तिकडचं रक्त आहे त्याचं आणि तो त्या सगळ्या एनर्जी मधला आहे. आणि मधल्या काळात खूप सिरियस नाटकं केली किंवा अशा पद्धतीचं धतिंग त्याला सगळ्या लोकांसमोर करताच आलं नाहीये, जे तो खूप एन्जॉय करतो. आणि आता त्याला हे टूल मिळालंय की इथे मी मज्जा करू शकतो, त्यामुळे तो फुल फ्लेज त्याच्यात ऍक्टिव्ह असतो. म्हणजे त्याला कधीही सांगितलं तरी तो रेडी असतो. मग त्याच्यासाठी तो प्रॅक्टिस करतो आणि त्याला ते परफेक्ट हवं असतं.
अरे वा.
म्हणजे माझा एक राईट लेफ्ट चुकला तर त्याचं असतं की असं नाहीये. <laughs> तर इतकं म्हणजे जसं शाळेत आपण गॅदरिंगची प्रॅक्टिस करतो तसं बऱ्याच वेळा आम्ही करतो. तो वेळही छान जातो आणि त्याला एकतर मुळात त्याला जनसंपर्क ठेवायला त्याला आवडतो. त्यामुळे मला असं वाटतं की हा मीडिया कसा वापरायचा, कसे लोक इंटरॅक्ट होतात, हे जेव्हापासून त्याला कळलंय तेव्हापासून त्याला त्याची मजा येते.
निश्चितच. पण छान वाटलं तुमच्याशी बोलून. ह्या 500चे 1000 होत एपिसोड आणि तेव्हाही आपण असंच बोलूयात नक्कीच. खूप खूप शुभेच्छा पुढच्या प्रवासासाठी आणि धन्यवाद रत्न मराठी मीडियाशी बोलल्याबद्दल.
Thank you, thank you so much.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.